नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव. चला तर पाहूया महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला सर्वाधिक बाजारभाव मिळाला. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तुळजापूर मार्केटमध्ये कमीत कमी दर हा 4550 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4550 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान मिळाला. अमरावती मार्केटमध्ये कमीत कमी दर हा 4450 रुपये तर जास्तीत जास्त दर हा देखील 4550 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान शेतकऱ्यांना मिळाला. यवतमाळ मार्केटमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर हा 4205 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4650 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान मिळाला. वाशिम मार्केटमध्ये कमीत कमी दर हा 4350 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4550 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान शेतकऱ्यांना बाजारभाव मिळाला. त्या ठिकाणी 150 क्विंटल आवक झाली होती. हिंगोली मार्केटमध्ये कमीत कमी दर हा 4331 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4700 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान शेतकऱ्यांना बाजारभाव मिळाला. कमीत कमी दर हा 4331 रुपये मिळाला. देऊळगाव राजा मार्केटमध्ये कमीत कमी सोयाबीन दर हा 4000 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4555 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान शेतकऱ्यांना बाजारभाव मिळाला. अंबाजोगाई मार्केटमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर हा 4580 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4600 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान मिळाला. बुलढाणा मार्केटमध्ये कमीत कमी दर हा 4000 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4425 रुपये प्रति क्विंटल मिळाला. 160 क्विंटल इतकी आवक झाली होती. सोनपेठ मार्केटमध्ये कमीत कमी दर हा 4250 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4500 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान मिळाला. हिंगणघाट मार्केटमध्ये कमीत कमी दर हा 2800 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4650 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान शेतकऱ्यांना बाजारभाव मिळाला. त्या ठिकाणी 1381 क्विंटल आवक झाली होती. मंगळूर पीर मार्केटमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर हा 4000 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4730 रुपये मिळाला.